नमस्कार मंडळी, आपल्या बहरदार अभिनयाने मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टी गाजवणारे सुप्रसिद्ध दिग्गज कलाकार म्हणजेच सुनील शेंडे. गांधी या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केले. गांधी चित्रपटातील त्यांची डाकूची भूमिका विशेष गाजली आणि ते घराघरात जाऊन पोहोचले. मात्र वयाच्या 75व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. संपूर्ण सिनेसृष्टीत हळहळ माजली. त्यांनी सरफरोश, गांधी, वास्तव अशा अनेक सिनेमात महत्त्वाच्या भूमिका केल्या होत्या. राहत्या घरीच ते चक्कर येऊन पडले. त्यानंतर त्यांच्या शरीरात अंतर्गत रक्तस्राव झाल्यास त्यांचे निधन झाले. सुनील शेंडे यांनी अनेक हिंदी तसेच मराठी सिनेमात वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका साकारल्या आहेत. त्यामुळेच त्यांना हरहुन्नरी कलाकार असे म्हटले जाते. सिद्धार्थ जाधवबरोबर ते भैरू पैलवान की जय हो या मराठी चित्रपटात शेवटचे दिसले. त्यामुळे त्यांच्या अशा जाण्याने सिद्धार्थ जाधव देखील खूपच भावूक झाला. रुबाबदार व्यक्तिमत्व आणि भारदस्त आवाजामुळे त्यांना पोलीस, राजकारणी अशा भूमिका जास्त मिळाल्या. निवडुंग, मधुचंद्राची रात्र, जसा बाप तशी पोर, ईश्वर हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट आहेत. त्यांना जाऊन 2 वर्ष उलटले असले तरी त्यांचा अभिनय आपल्यात आजही जिवंत आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी ज्योती आणि 2 मुलं ऋषिकेश, ओमकार, सून नातवंड असा त्यांचा परिवार आहे. तर मंडळी, आपल्या मराठी AJ Marathi news चॅनलद्वारे सुनील शेंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.